सेनेच्या पदाधिकारीच्या बैठकीमध्ये आमचे संपर्क प्रमुख प्रमुख तालुका प्रमुख स सर जाधव या ठिकाणी प्रमुख युवा सैनेचे अध्यक्ष सर्व उपस्थित आहे या ठिकाणी शिवसेनेच्या बैठकीमध्ये प्रमुख कार्यकर्त्याच्या बैठकी होत्या त्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील आणि काल परवाच्या दिवशी राज्याचे पालकमंत्री जिल्ह्याचे यांनी चर्चा झाल्यानुसार प्रत्येक ह्याच्या तालुक्यामध्ये आपण गेलं पाहिजे आणि शिवसेनेची भारतीय जनता पक्षाची राष्ट्रवाद्याची या ठिकाणी मनसेची आर पी आयच्या कार्यकर्त्याशी संपर्क करून काय अडचणी आहे त्या समजून या ठिकाणी कामाला लागण्याच्या संदर्भात चर्चा झाली पाहिजे आणि त्यानुसार कार्यकर्त्यांना ला कामाला लावलं पाहिजे ही भूमिका असल्यामुळे आज पहिला तालुका आपण अकोल्या तालुक्यामध्ये सकाळी भेट झाली त्यानुसार शिवसेनेची बैठक झाली आता सन्माननीय काय ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना भेटलो आमची त्यांच्याशी बैठकीचा टाईम ठरणार आहे पण काही प्रमुख कार्यकर्ते भेटले आमदार साहेबांना पिचड साहेबांना या ठिकाणी भेटून आपण पुढचे कार्यक्रम करणार आहे आता आपल्याबरोबर मनसेची देखील या ठिकाणी बैठक होत असताना आपण सर्व मनसेच्या कार्यकर्त्या आर पी आयच्या का कार्यकर्त्यांना नेत्यांना भेट झालेली आहे आता बोला काय उमेदवारी जाहीर झाली आता आम्हाला मुख्यमंत्र्यांनी कामाला लागा म्हणून सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार त्या त्या, त्या भागामध्ये आम्ही काम करतो शिवसेनेच्या सोळा मतदार यादीमध्ये सोळा जणांची नावे जाहीर आली त्यामध्ये शिर्डीचा मतदार संघामध्ये बाबसाहे बाबसरे यांची नाव जाहीर झाली तर त्याच्यानंतर तर तुमची प्रत्येक काय काय असणार तुमचा प्रचाराचा कसा भाग वाढणार तुमचा या ठिकाणी मी अनेक वर्षे सामाजिक काम करत असताना राजकीय काम करत असताना अनेक निवडणुका लढवल्या त्यामुळे निवडणुकीच्या संदर्भात उमेदवार सर्व पक्ष उभे उभे करणार आहे प्रचार करणार आहे आम्ही दोन हजार चौदाला ह्या भागामध्ये खासदार होत असताना जनतेचं दोन हजार चौदाला आता दोन हजार चोवीसला ज्या ज्या मतदारसंघामध्ये आम्ही कामं केले गावामध्ये कामं केले काय जिल्ह्यातले कामं असतील काय राज्याचे कामं असतील ते आम्ही ठळक असतील लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारावर मांडू आमच्या उद्या ते सकाळी घोषित मुद्दा वेगळा असतो लढवत असताना आम्ही ह्या मुद्द्यामध्ये पाण्याचा एक विषय आहे अकोल्या तालुक्यामध्ये पर्यटनचा विषय आहे पर्यटन आता काही काही तालुक्यामध्ये विषय अलग अलग आहे अकोल्या तालुक्याला रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून पर्यटन एक नंबरचा भाग आहे आणि देशामध्ये महाबळेश्वर असेल पाचगणी असेल अशा ठिकाणी पूर्ण देशाचे पर्यटन तिथे जातात आणि आपला तालुका तसा पर्यटन क्षेत्रामध्ये चा चांगला आहे पण रस्ते चांगले नसल्यामुळे पर्यटन यायलाच कोणते आदिवासी क्षेत्रामध्ये हजार पाचशे कोटी रुपये या ठिकाणी उपलब्ध केले आणि दहा फुटाचा कॉन्क्रीटचा रस्ता जर केला तर आपल्या पर्यटनचं क्षेत्र वाढेल आणि ह्या ठिकाणी महिला बचत गट आहेत महिला उद्योग जो बा पर्यटनचा विषय आहे की या ठिकाणी पाच लाख रुपयाला एक रूम बनतो आणि त्यामध्ये पस्तीस टक्के सबसिडी आहे कमी रेट ऑफ आप इंटरेस्टने आपण जर त्या उद्योग निर्माण प्रत्येक गावामध्ये रस्ता असेल जेवणाची व्यवस्था असेल कसं राहिलं पाहिजे ते महिला बचत गटाला ट्रेनिंग जर दिलं आणि पंचवीस रूम एका गावामध्ये जर फिजिबल केले तर मला वाटते पर्यटन मुंबई असेल पुणे असेल देशातले इतर भागातले ते फाय दे दे स्टारमध्ये क कॉन्क्रीटच्या रूममध्ये राहण्याची इच्छुक नाही पण त्याला डेव्हलपमेंट व्यवस्थित केली तर आपल्या ठिकाणी प्रत्येक महिलेला आहे पंधरा ते वीस हजार रुपये महिन्याला जर उत्पन्न झालं तर महिला सुखी होईल आणि पर्यटनच्या सूचना ह्या भागामध्ये लोकं येते जेवणाची कशी परिस्थिती पाहिजे बेड कशी त्याला ट्रेनिंग देण्यामध्ये त्यामध्ये नेटवर्क करताना आपण शिर्डीला लिंक करून या पर्यटनच्या संदर्भात एक नंबर काम काम जे काम असेल ते शिर्डीमध्ये अकोल्या तालुक्यामध्ये पर्यटनच्या संदर्भात वाघ वाव आहे आणि त्यानुसार आपण काम करू आपल्याकडं साईट हो मी त्या साईटच्या संदर्भात मी दोन वेळेस त्या भागामध्ये जाऊन आलो इरिगेशनचे अधिकारी माझ्याबरोबर त्यावेळेस उपस्थित होते आणि मला असं वाटतं मी आमदार असताना मला एकोणीसशे ऐंशीमध्ये मी ज्यावेळेस माहिती काढली आपल्या ठिकाणी मला वाटतं ऐंशीला ना आ, आ, सोलापूर जिल्ह्यामध्ये सहा साखर कारखाने होते एकोणीसशे ऐंशीला आता सोलापूर दोन हजार तेवीसला त्या ठिकाणी सदोतीस कारखाने आहेत त्या ठिकाणी पाणी उपलब्ध झालं आणि पाणी उपलब्ध झाल्यामुळे कारखानदारी वाढली आपल्या ठिकाणी बा अकरा कारखाने होते आपल्या भागामध्ये आता दो ऐंशीला अकरा होते आता ते नऊच राहिलेत दोन कारखाने बंद चालू बंद झाले पाणी नाही पाणी नाही तर आपल्यामध्ये नवीन पाणी निर्माण केलं तरच भूमिका आहे मी दोन हजार चौदाला खासदार झाल्यानंतर एक गोष्ट जाणवली मला अनेक वर्षे रखडलेलं काम होतं निलोंड्याचं या ठिकाणी मी खास करून अकोल्या शे अकोल्याच्या गावकरीन शेतकऱ्याचं अभिनंदन करेन त्यांचं पाजर भा होत असताना देखील त्यांनी मोठं मन करून खाली पाणी सोडलं आणि त्यामुळे खालच्या अनेक वर्ष वाट बघणारं पाणी आहे शेतकरी त्याला दिलासा देण्याचं चा काम जर केलं असेल तर अकोल्याच्या शेतकऱ्यांनी केलं त्या भागातल्या पुढाऱ्यांनी मदत केली आणि सर्व जे कार्यकर्त्याचा संच असतो आपलं जरी गेलं शेतकरी एवढा दामचूर आहे की बाबा खाली पाणी जातं अनेक वर्ष वापरत त्यामुळे मी अकोल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांचा आभार व्यक्त करेल की त्यांनी खाली पाणी दे आणि चौपन्न वर्ष रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम आहे मी खासदार म्हणून बोलणार नाही परंतु अनेक वर्ष राजकीय अनुभव असल्यामुळे पैसे कमावण्यासाठी ब्लॅकमेलिंग करतात मी साईबाबांच्या नावाचा उपयोग एकशे ब्याऐंशी गावासाठी पाणी आणण्याची भूमिका ठेवली साईबाबाची जलदिंडी केली आंदोलन केलं दिल्लीमध्ये विषय मांडला आणि हे मांडत असताना एकशे ब्याऐंशी गावामध्ये ज्यावेळेस पाजर तलाव गावचे असतील शेततळी असेल त्या भार भरताना लोकांचा जो आनंद आहे तो गंगनाथ मावत नव्हता त्यामुळे अनेक वर्ष रखडलेलं कारण मला अनुभव असा आहे मी एकोणीसशे पंच्याण्णवला मी पहिला आमदार झालो त्यावेळेस कुकडीचं पाणी एक लाख साठ हजार एकरला माझं कुकडीचं पाणी मी त्यातील कर्जतला देऊ शकलो दोन हजार चौदाला ह्या भागामध्ये खासदार झालो आणि चौपन्न वर्षे रखडलेल्या कामाला गती दिली आणि शेतकऱ्यांचा शेतात पाणी त्या ठिकाणी शेततळे असेल पाजर तलाव असेल त्या ठिकाणी देण्याची भूमिका माझी राहिलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं ह्या भागामध्ये पाणी निर्माण करायला पाहिजे तर मग मात्याचं पाणी समुद्राला जाणारं पाणी आहे आपण आडवलं पाहिजे आणि ते आडवण्याची भूमिका मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब असतील मी दिल्लीमध्ये देखील विषय मांडलेला आहे की आपण एकशे पंधरा टी एम सी पाणी जर आपण अडवलं तर कोल्हापुरी टाईप बंधारे आहेत तिन्ही नदी गोदावरी असेल मुळा असेल पवार नदीवर असेल आपण पंधरा टी एम सी पाणी जिरवलं आणि पाच टी एम सी पाणीचे नवीन उंची वाढवणं त्या स्टोरेज वाढवणं असं आपण काम केलं तर शेतकऱ्याला दिलासा मिळेल आणि आपल्या धरणामध्ये एक बाजूला छोटे छोटे कॅनल टाईप आपण धरण बनवलं तर त्यामध्ये सर्वांना लाभ होईल आणि अकोल्या तालुक्यातलं पाणी दिसतं पण चार महिने त्यांना पाणी मिळत नाही अशा वंचित भागाला देखील पाणी देण्याची भूमिका आपली राहणार आहे आणि म्हणून मला वाटतंय आपल्याला सर्व करत असताना दोन गोष्टी आहेत एक तर पाण्यामध्ये राजकारण करू नये आणि पाण्याचं शेतकरी ज्यावेळेस पाणी देतात त्यावेळेस राजकारणात शेतकरी कधी बघत नाही मी एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळेस मी आमदार झालो आणि पाणी आल्यानंतर मला ज्या ज्या भागाने शेतकऱ्यांनी पाणी दिलं त्यावेळेस मी जिल्ह्यामध्ये बेचाळीस हजार मतांनी निवडून आलो त्यामुळे शेतकरी एवढा दिलदार माणूस आहे की ते कामाला महत्त्व देतात त्यामुळे एकशे ब्याऐंशी गावाचा न्याय देण्याची भूमिका आपण सर्वांनी केलेली आहे आणि म्हणून एकशे पंधरा टी एमची पाणी अडवलं तर आपला अकोला तालुका असेल संगमनेर रा असेल राहता असेल श्रीरामपूर असेल कोपरगावला न्याय देण्याची भूमिका आपली राहील आणि नवीन पाणी निर्माण केलं तर शेतकरी नाही तर शेवटचं रोटेशन मी राजकीय जीवनामध्ये आरोप प्रवृत्ती आरोप करणार नाही दोन हजार पाचचा जो काळा कायदा झाला तो काळा कायदा आपल्याला एवढा घातक आहे आता आपल्या धरणामध्ये आपण राहिलेलं पाणी चार रोटेशनमध्ये देत होतो परंतु दोन हजार पाचचा काळा कायदा ह्याच्यासाठी आहे एकशे नऊ टी एम सी पाण्याचं धरण जायकवाडी आहे आपल्या नगर आणि नाशिकसाठी ऐंशी टी एम सी पाणी नगर नाशिक जिल्ह्यासाठी उपलब्ध आहे आता तुम्हाला जर खाली पाणी जर सत्तर टी स पासष्ट टक्के धरण भरलं नाही तर वरतून पाणी खाली सोडावं लागतं जायकवाडीच्या क्षेत्राच्या खाली त्यांनी बागायत क्षेत्र केलं कारखाने झाले पाणी उपलब्ध झाले आपल्याकडे चार रोटेशन द्यायला अडचण होतात त्यांनी सहा सहा रोटेशन खाली शेतकऱ्याला दिले आणि म्हणून कालपर्यंत ते मागणी करत होते आम्हाला पियाला पाण्याची विनंती करा पण दोन हजार पाचचा काळा कायदा झाल्यामुळे ते हक्काचं पाणी मागू लागले आणि हक्काचं पाणी मागल्यामुळे या ठिकाणी सत्तर टी एम सी पाणी जर भरलं नाही किंवा साठ टी एम सी पाणी भरलं पन्नास टी एम सी पाणी धरण भरलं तर वरचं वीस टी एम सी पाणी त्यांना खाली सोडावं लागेल तो काय म्हणून समान वाटप जो विषय आहे तो घातक ह्याच्यासाठी आहे की खाली जायकवाडीचं धरण जर भरलं आणि वरचं धर जर धर धरण भरलं नाही तर खालचं पाणी तुम्ही वरती कसं देणार आहे ते न बघता त्या शासनाच्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस मराठवाड्याचे होते विलासराव देशमुख साहेब त्यांनी हुकनकुक त्यावेळेस पाणी घेऊन जाण्याचा निर्णय केला आणि तो दुर्भाग्य आता कुणी सरकार आलं आपल्या भागातला कोण मुख्यमंत्री झाला तरी ते कठीण आहे बदली आणि म्हणून मला वाटतं पुन्हा एकदा साईबाबाच्या आशीर्वादाने एकशे पंधरा टी एम सी पाणी आपण अडवलं तर आपल्या भागामध्ये पंधरा पंचवीस टी एम सी पाणी काही नाशिक जिल्ह्यासाठी आणि बाकीचं उरलेलं मराठवाड्यात देखील देण्याची भूमिका राहील परंतु आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मिळालं पाहिजे हा पाणी असेल तर शेतकरी सुखी राहू शकतो त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे या ठिकाणी अकोला तालुक्याचं पर्यटनचं आहे संगमनेरचा वेगळा विषय आहे श्रीरामपूरचा वेगळा विषय आहे त्या त्या भागामध्ये संगमनेरला एम आय डी सीचा फाय स्टार एम आय डी सीचा विषय असेल पण त्या त्या भागातला विषय या ठिकाणी मी एकच सांगू शकतो की लोकसभेमध्ये निवडणूक लढत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे आणि मोदी साहेबांचं काम आहे ते सर्वसाधारण जनताला न्याय देण्याची भूमिका आहे आणि म्हणून मी खासदार केलं म्हणून एक आपल्याला विनंती करतोय की मी खासदार पंधरा वर्ष आमदार देखील होतो आता मी दोन हजार चौदा ते आता दहावं वर्ष माझं लागलेलं ला आहे म्हणजे माझा शेवटचा टर्म आहे शेवटचा खासदार निधी संपला माझ्या राजकीय जीवनामध्ये मी माझा एकही रुपया खासदार निधीचा शिल्लक नाही परंतु मा दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाला ह्या भागाचे जे खासदार होते आणि कार्यसम्राट म्हणत होते मला एक कोटी एकतीस लाख रुपये त्यांचे अखर्चित निधी आहे तो खासदार म्हणून मला प्राप्त झालेला आहे आणि सभामंडपच करणं हे विषय नाही तुम्हाला माझी चॅलेंज आहे की एकही काम मी कोल्ड स्टोरेज असेल योग भवन असेल सोलर स्ट्रीट लाईट असेल सोल हे विशेष बाब म्हणून केंद्र आणि राज्य शासनाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून मी दहा कामं सांगू शकतो खासदार निधी मला अधिकार आपण दिलेला आहे खासदार म्हणून त्यामुळे तो निधी कशाला खर्च करायचा तो अधिकार तुम्ही खासदार नसतं केलं तर मला अप्राप्तच झाला नसता परंतु माझं मत आहे केंद्र आणि राज्यातून अनेक योजनेला पैसे आणले त्याचा खरं परीक्षेचा काळ आहे आणि हा परीक्षेचा काळ येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रचाराच्या रूपाने आमच्याकडून एक चूक झाली माझं राजकीय जीवनामध्ये काम करताना फकी मारणं उद्घाटन करणं मंजुरी झालं आम्ही हे केलं नाही आणि हे साठ वर्षाच्या काळात आहे आता काही लगी लगी मोड होणार नाही लहान मुलगा असेल तसं सांगतो आता साठ वर्षात काय मोड करणार आहे म्हणून mm. चांगलं काम करण्याची भूमिका का आहे आणि लोकांनी आम्हाला पाच वेळेस चपटी नाही पॅकेट नाही मला निवडून दिलं ना त्यामुळे चांगलं काम करण्याची संधी आहे लोकांमध्ये जाण्याची भूमिका आहे आणि लोक जे फॅक्ट्स आहे त्याला मा आम इम्प्लिमेंट करण्याची ताकद आहे आणि म्हणून मला असं वाटतं जे काम केलं ते लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि तेच घेऊन जाण्याची भूमिका खासदार म्हणून अकोल्यामध्ये पाणी अडवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक प्रस्ताव केले मात्र ते मंजूर झालेले कारण त्याचं कारण असं होतं की वॉटर अकाउंटचा प्रश्न आहे कारण गोदावरीच जे खोर आहे तुटीचं खोर आहे त्याच्यामुळे एकाही नवीन प्रकल्पाला मान्यता दिली जात नाही तुम्ही मात्र इथे सांगताना असं सांगताय की एकशे पंधरा टी एमसी पाणी अडवायचं आहे एकशे पंधरा टी एम सी पाणी तुम्ही कसं अडवणार आहात दुसरी गोष्ट प्रश्न असा अजून आहे की ते वाईल्ड लाईफचं क्षेत्र आहे अभयारण्याचं क्षेत्र आहे किंवा मोठा फॉरेस्ट चा विषय आहे सुटला नाही तर आढावाच्या संदर्भात राज्याचं पूर्ण धोरण आहे तुम्हाला पाणी जे ज्या ज्या भागामध्ये पाणी प्राणी आहे माणसं आहे जीवित राहण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे परिस्थिती आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल किंवा राज्य शासन असेल त्याला योग्य प्रस्ताव केंद्राकडे पाठवतील त्याला फॉरेस्टची मान्यता घेऊन त्या ठिकाणी तातडीने काम अनेक वर्षे माझी भूमिका अशी आहे की अनेक वॉटर अकाउंटर म्हणजे पाणी जायकवाडीला पाणी द्यावं लागतं आपली सर्वात दोन हजार पाचचा कायदा काय बोलतो तुमची पाणी उपलब्ध नाही तुम्हाला साईट उपलब्ध नाही जर वरतीच खाली वरती स्टोरेज केलं तर खाली पाणी येणार त्यामुळे दोन हजार पाचचा जो काळा कायदा आहे तो त्रासदायक आहे आणि म्हणून पाणी ज्या ज्या भागामध्ये आपल्याला उंची वाढवायचे काय अकोल्या तालुक्यामध्ये साईट उपलब्ध आहे पण पाण्याची उपलब्ध नसल्यामुळे ते करता येत नाही आपण समुद्राला जाणारं पाणी बेस काउंट करून राज्य रेकमेंड करेल नंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट त्याला मान्यता देईल आणि नंतर कामं चालू होणार आणि म्हणून अनेक वर्ष आता चौपन्न वर्षाचा मी बघायची उल्लेख केला की अनेक वर्ष काम थांबलेलं होतं था। पण त्याला मी आम्ही बोललो नाही आम्ही धरण बनवलं आम्ही कॅनल बन आम्ही रखडलेल्या कामाला गती दिली आहे साठ कोटीचा प्रकल्प तुम्ही पापात पण धनी आहे ना मग आठ कोटी जाई पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटी कसे काय झाले तुम्ही त्यावेळेस मंजुरी झाली त्यावेळेसच करायला पाहिजे होतं पण माझ्या मत आता पन्नास वर्षाची गरज नाही तुम्हाला धायिक वर्षामध्ये पंचवीस ते तीस हजार कोटी रुपये त्याला खर्च येतील त्या ठिकाणी काय राज्य शासन खर्च करेल काय केंद्र शासन करेल आणि जागतिक बँकेकडे कर्ज करून या चार पाच दहा वर्षामध्ये त्या प्रपल्कला मान्यता जर दिली तर आपला नगर जिल्ह्याचा प्रश्न सुटेल नगर आपला म्हणजे नगर ह्या ठिकाणी नगर शहर एम आय डी सी ह्यांचा प्रश्न सुटेल दुसरी गोष्ट नाशिकचा काय प्रश्न सुटेल आणि मराठवाड्याच्या पाचही जिल्ह्याचा ज्या ठिकाणी आपण पाण्याच्या संदर्भात आपल्या हक्काचं पाणी ते घेतात तो देखील प्रश्न सुटेल मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची संयुक्त बैठक झाली होती आमची त्यावेळेस त्यांनी देखील मान्यता दिली मी दिल्लीमध्ये तो विषय मांडलेला आहे आणि बाबांच्या आशीर्वादाने अनेक लोक बोलतात की काय परिस्थिती आहे मी आमदार असताना मला सांगावं लागायचं मी आमदार आहे मी आमदार आहे पण शिर्डीचा खासदार झाल्यानंतर ती आवश्यकता नाही माझं कार्ड दिलं तरी बाबाचा खासदार आहे तातडीने बोलावतात काम झाल्यानंतर गाडीपर्यंत त्याचा उपयोग आम्हाला शिर्डीला एकशे ब्याऐंशी गावाला न्याय देण्याची भूमिका मी साईबाबांच्या आशीर्वादानेच करू शकलो आणि पुढची घाटमात्याची लढाई जी आहे आपण राजकारण सोडून या ठिकाणी बाबांच्या आशीर्वाद आणि पुन्हा एकदा लढाई आपण जिंकण्याच्या मार्फत या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्या प्रयत्न करण्याच्या संदर्भात आपण सर्व तालुक्यातले असेल जिल्ह्यात पुढारे असेल सामाजिक काम करण्यास सर्वांना घेऊन ती लढाई लढून एकशे पंधरा टी एमची पाणी फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल एरिकेशनच्या आधी असं पॉझिटिव्ह काम करून आपण ते पाणी अडवण्याचे आपण निर्माण करू पाहिजे आपण कोणतं दत्तक घेतलं टप्प्यात आलं नाही आमचं काय झालं ते दत्तक गावं घेतली आम्ही पण त्यामध्ये दत्तक गावामध्ये प्रॉब्लेम असा झाला आम्हाला खासदार निधी पाच कोटी रुपये येतात आता तुम्ही पत्रकार आहे आम्ही दत्तक सर्व गा गावात घेतले आता त्याला फायदा सेंट्रलच्या जे एजन्सी आहे त्यांना त्यांचा गावचा फायदा झाला पण रिडेव्हलपमेंटच्या ज्या स्कीम आहेत त्यांच्या त्या स्कीम करताना आम्हाला ऐंशी लाखामध्ये जर पन्नास लाख एकाच गावात गेले एक गे कोटी तर आम्हाला बाकीचे गाव बोलतील ते द दत्तक गेलं त्याच्यात तर आम्हाला ती अडचण होते आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट केलेली आहे दत्तक गावाची योजना आहे स्टेट गव्हर्नमेंटचे काय पैसे सेंट्रल गव्हर्नमेंटचे आता खासदानी ती ऐंशी लाख रुपये कोणचं दत्तक गाव करू शकतो आपण पण त्याच्यामध्ये अनेक योजना आहे सेंटरच्या त्या दत्तक योजनेमध्ये ते आम्ही इम्प्लिमेंट झाले ना फसवी नाही फसवी नाही पण त्याला इम्प्लिमेंट करताना चायनल एजन्सी जी आहे त्याला जे पैसे देताना त्याचं वेल प्लॅनिंग करून सेंट्रलचे स्टेटचे दत्तक आता ते बोलले तुम्ही डेव्हलपमेंट करा आता डेव्हलपमेंट करताना तुम्हाला निधी आहे सोर्सेस निधी आमच्याकडे खासदार निधी आहे आम्हाला सर्व गावांनी मतं दे गेलेले आहे सर्व तालुक्यातल्या गावांनी तुम्ही एक गावाला तुम्ही पन्नास लाख दिले वीस लाख रुपये चाळीस लाख तर बाकी गावं राहणार नाही

आणि खाली आ, मी पण राहायला श्रीरामपूरमध्ये आज आम्ही घेणार आहेत त्यामुळे तुम्ही दानशूर असल्यामुळे दरात जम सर्वांना समावेश करा नवीन आपण निर्माण केल्यानंतर त्याला पहिलं प्राधान्य आहे आपण जे पाणी देतात आपल्याला वंचित राहिलेल्या बागाला पाणी कसं मिळेल ते खासदार म्हणून माझी भूमिका झालं असं वाटतं नाही नाही त्याच्यामध्ये काय झालं जे उंच भरावं होता खाजार जाला। जाला। मी खासदार म्हणून त्या भागामध्ये काम करत असताना काही ठिकाणी पन्नास साठ चाळीस फुटाचा भराव आहे आणि भरावमध्ये काय झालं ते पाणी गळती जास्त झालं फ्लो झाला त्यामुळे त्याचं कॉन्क्रीटचं काय ठिकाणी पन्नास फुटा पन्नास फुटाचा भराव आहे चाळीस त्याचे ब्लॉक केले पाहिजे आणि तसा प्रस्ताव मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे गेला काय ते कमी आहे भराव म्हणजे वीस दहा फुटाचा असेल तिथं लायनिंग चालू शकते पण ती चाळीस पन्नास फुटाचा जे भराव आहे तिथं ब्लॉकच करावा ही शेतकऱ्याची मागणी आणि आम्ही ती मागणी केली आता लवकरात लवकर ते काम आता टेंडर झालेलं आहे एक साठ महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल आता आम्हाला आम्ही आता शेतकऱ्यांच्या बाजूने आता ते आता आम्ही पण काउंटिंग आहे त्यामध्ये आता बरोबर आता ते पाचशे कोटी रुपये दिलेले आहे लायनिंग भरून काम चालू झालं उच्चस्तरीय नाही नाही मी त्यावेळेस शेतकरी माझ्याकडे आले मी पाण्याच्या संदर्भात कधी भेदभाव नाही मी कधी राजकारण करत नाही त्यामुळे ज्यांनी एक माझ्याकडे आले म्हणा दुरुस्तीच्या संदर्भात तातडीने आम्ही दुरुस्तीचे आदेश दिलेले आहे आणि काय होतं याच्यामध्ये तुम्हाला आता आमच्याकडे नाही शैक्षणिक संस्था नाही साखर कारखाना नाही त्यामुळे थोडी अडचण आहे आमची तुम्ही समजून घ्या जरा आम्ही आलं तर आमचं दुकान चालू होत्या धन्यवाद प्रत्येक गावात गेले का नाही काय गावं गेले काय राहिलेले आहेत त्यामध्ये चालू आहे आता सर्वच खासदार ऐकून तर घ्या पहिली गोष्ट आहे ना खासदाराच्या संदर्भात ज्या अडचणी असेल ते सोडवण्याची भूमिका आहे